सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील शांत आणि कृषीप्रधान गाव बामणी हे आता यश हायटेक ऊस रोपवाटिकेमुळे आधुनिक ऊस शेतीचे एक महत्त्वाचे केंद्र बनले आहे. ही रोपवाटिका केवळ ऊसाची रोपे तयार करत नाही, तर शेतकऱ्यांना समृद्धीकडे नेणाऱ्या प्रवासात एक विश्वासार्ह साथीदार म्हणून उभी आहे. आजच्या बदलत्या हवामानात आणि वाढत्या गरजांमध्ये पारंपरिक पद्धती सोडून आधुनिक तंत्रज्ञान स्वीकारणे अत्यंत महत्त्वाचे आहे. यश हायटेक ऊस रोपवाटिका याच विचाराने प्रेरित होऊन कार्य करते. येथे अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि कठोर गुणवत्ता नियंत्रणाखाली ऊसाची रोपे तयार केली जातात. प्रत्येक रोप पूर्णपणे निरोगी, रोगमुक्त आणि जनुकीयदृष्ट्या उच्च प्रतीचे आहे याची खात्री केली जाते. याचा थेट फायदा शेतकऱ्यांना मिळतो, कारण त्यांना शेतात लावण्यापूर्वीच सशक्त आणि उत्तम वाढणारी रोपे मिळतात. या रोपवाटिकेतून मिळालेल्या रोपांमुळे ऊस पिकाचे उत्पादन लक्षणीयरित्या वाढते, ऊसाची गुणवत्ता सुधारते आणि साखरेचे प्रमाणही अधिक मिळते. यामुळे शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढते आणि त्यांचे जीवनमान उंचावते. यश हायटेक ऊस रोपवाटिका केवळ रोपे विकत नाही, तर शेतकऱ्यांसाठी एक मार्गदर्शक म्हणूनही काम करते. ते योग्य जातीची निवड करण्यापासून ते लागवड आणि पुढील व्यवस्थापनापर्यंत शेतकऱ्यांना योग्य मार्गदर्शन करतात. शेतकरी बांधवांनो, आधुनिक ऊस शेतीचे फायदे अनुभवण्यासाठी आणि आपल्या शेतात भरघोस उत्पादन घेण्यासाठी यश हायटेक ऊस रोपवाटिका हे एक उत्तम ठिकाण आहे. त्यांच्या कार्याबद्दल, आधुनिक तंत्रज्ञानाबद्दल आणि ऊस शेतीतील नवनवीन प्रयोगांबद्दल अधिक माहितीसाठी त्यांचे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तसेच बेलचे बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून ऊस शेती संबंधित सर्व महत्त्वाचे व्हिडिओ आणि उपयुक्त माहिती तुम्हाला लगेच मिळेल. त्यांच्यासोबत जोडून राहा आणि आपल्या शेतीला यशाच्या नव्या उंचीवर घेऊन जा.